आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आता रात्रीचे नऊ वाजले आहे आणि सेव टमॅटाची भाजी करायची आहे. तर म्हटलं तुम्हाला रेसिपी दाखवते, कारण की ही गुजराती भाजी आहे, तर म्हणून मी बाकी तिथे तर अशीच मराठी नॉर्मल भाजी करते. तर आज सेव टमॅटाची गुजराती भाजी करायची आहे, म्हटलं तुम्हाला पण रेसिपी दाखवते. तर चला,
नाही, अंकिताकडे असली तर माग,
तर हे बघा मिक्सरमध्ये ग्रेव्ही करणार.
प्राचीकडे तर नसते.
आता थोडे टमाटे आणि आलं किसून टाकताय आणि हे थोडे बाजूला ठेवले. आणि काय तेल हवं.
हम्म. तेल टाक.
हा काश्मीरी लाल मिरच आहे
काढू दुसरा अजून.
हम्म.
आणि हे धना जिरा पावडर. हे घे ऑइल,
हे करेपर्यंत ना पंखा.
हे शायनिंगसाठी असते, शायनिंग आहे त्याच्याने.
हळदीनी तेल नाही, ओके.
नाही, तेल नाही.
थोडी हळद आणि जिरा
हे काय टाकतो? मेथीचा बांबरा आहे तो.
जिरा आहे.
जिरा
गरम मसाला कुठे आहे?
गरम मसाला हाय हाय तो वेगळा आहे.
चल ना, चल राहून दे.
गरम मसाला दे, गरम मसाला,
ते किचन किंग मसाला देऊ.
ते भांडा टाक.
तो काला तिखट तिखटचो आता
हम्म?
हा गरम मसाला
गरम मसाला.
कुठला आहे?
इथे होता ना काल रसोईयाने. थोडा गरम मसाला
हे घे. हे मिक्सर लावला.
दे.
चालू कर. कुठे नाही पडणार.
काय हे बघा, आता ही पेस्ट केली, आता फोडणीला घालूया. ती मोठीच कढई आहे.
कोथमीर बघ कुठून असली तर.
हां, छेले टाकायचे ना.
हां,
हम्म. आता तेल तापलं आहे, त्याच्यात मोहरी, जिरा, ए तू लसूण नाही टाकत, आणि कढीपत्ता,
मिरची ते टाकली दोन.
ग्रीन मिरची.
हम्म.
हम्म. ही ग्रेव्ही आता तेलात टाकून द्यायची.
थोडं मीठ टाकायचं. आता हे टमाटे टाकायचे आणि आता थोडं पाणी टाकलं. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पातळ करू शकतात. आणि हा दादा आहे, आत्तेची रेसिपी बनवतो आहे. आणि असं थोडी वेळ ढाकून ठेवायचं आणि हलवत राहायचं. आणि मग ही शेवटी सेव टाकायची. तुम्ही पिवळी पण सेव टाकू शकतो. आमच्या इथे ही गावते आणि आम्ही ह्याच शेवचं करतो म्हणून ही आणली रतलामी सेव. आणि गूळ पण टाकायचा, तो शेवटला टाकायचा. गूळ टाकलं ते तर होऊन जाईल ना पतलं, बस तेवढं. रस्सावाली टमाट्याची सब्जी. गूळ नको टाकू, गोड जास्त होईल.
नको राहून दे, जास्त बोलू.
चाखून बघ,
हम्म.
तू चाख.
हम्म, हम्म.
<laughs> राहू दे ते. तर आपली इथे मस्त रसावाली सेव टमॅटाची भाजी रेडी आहे. आता जेवणार मस्त. आणि भाजी आज दादानी बनवली, कारण की ही हा भाजी मस्त बनवतो, मतलब त्याला बोलवलं तू ये बनवायला. चला तर तुम्ही रेसिपी बघितली कशी आहे ती, तुम्ही पण नक्की बनवा एकदा घरी, ट्राय करा. I think तुम्हाला आवडेल ना आवडेल मला नाही माहीत, पण ट्राय करा एकदा. आणि कशी वाटली ही रेसिपी भाजी तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम मी इथे आहे अहमदाबादमध्ये, तोपर्यंत मी तुम्हाला दाखवेन गुजरात म्हणजे जे आम्ही बनवेल गुजराती जेवण त्याचे त्याचे मी व्हिडिओ करेन आणि तुम्हाला दाखवणार. तर चला आता आम्ही जेवून घेतो आणि तुम्हाला ही सेव टमॅटाची गुजराती भाजी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा.
यांनी काय केलं माहिती आहे?
बाय. कोथिंबीर नव्हती ना तर बाजूवाल्याकडून आणली.
हे कुठे आहे? हे बाटली बाहेर आहे बघ विघ्नेशात. कुठे आहे? ती बघ.
गार्निशिंग करूया आनंदकडून. मम्मी
त्या भारी बनवतो.
माझ्याकडे रोज असते कोथिंबीर आणत नाही.
बरं बनवतो चाचू जेवण.
आ, आ. फक्त काय घेऊन नाही येत.
मीठ दे ना, मीठ दे.
बस एकच भाजी.
ओके
कल्पेश आहे ना?
हा ना, म्हणून तर बनवली ना.
ते फोडलं ते.
चलो.